Hello friends, welcome to my channel Daily Solution. आज आपण पाहणार आहोत निबंध लेखन, माझे आवडते शिक्षक. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. निबंध लेखन, माझे आवडते शिक्षक. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येक विद्यार्थ्याच्या भावी आयुष्याचा पाया म्हणजे त्याची शाळा आणि त्या शाळेतील शिक्षक. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शिक्षकाचे स्थान अनमोल असते. प्रत्येकाचे आवडते असे शिक्षक असतात आणि त्या आवडत्या शिक आमच्या पाटील मॅडम. आमच्या सर्वांच्याच, पण मला खूप आवडायच्या त्या पाटील मॅडम. त्या स्वभावाने खूप प्रेमळ व मनमिळाऊ आहेत, परंतु तेवढ्याच शस शिस्तप्रिय व कडक शिस्तीच्या आमच्या वर्गाच्या त्या वर्गशिक्षिका आहेत. त्या आम्हाला सर्व विषय शिकवतात. आम्ही तिसरीच्या इयत्तेत शिकतो. आम्हाला सेमी इंग्लिश असल्यामुळे परिसर अभ्यास हा विषय पूर्ण इंग्रजीतून. तो खूप अवघड जायचा, पण मॅडमनी तो विषय खूप सोप्या पद्धतीने आणि छान अशी उदाहरणे देऊन मराठीत, इंग्लिश अशा दोन्ही भाषेतून शिकवला. त्यामुळे मला हा विषय खूप आवडला. पॅट पाटील मॅडमनी गमती जमतीमध्ये आम्हाला शिकवतात. त्या शिकवताना आम्हाला मध्ये मध्ये हसवतात. तसेच त्या नवनवीन खेळ खेळत आमचा अभ्यास करून घेतात. पाटील मॅडमचे अक्षर खूप सुंदर आहे. त्या फळ्यावर खूप छान लिहितात. त्यामुळे मलाही नीटनेटके आणि वळणदार लिहायची सवय लागली. आमच्या पाटील मॅडम विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आवश्यक निर्णय घेतात. त्या आम्हाला स्पर्धा परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळामध्ये भाग घेण्यासाठी प्रेरित करतात. पाटील मॅडम नेहमी आमच्या विद्यार्थ्यांच्या उत्तम भविष्यासाठी कार्यरत असतात. त्या आमच्यावर चांगले संस्कार करतात. मला माझ्या पाटील मॅडम मला खूप आवडतात. मला त्यांच्याबद्दल खूप आधार आहे आदर आहे. त्यांच्यासाठी या दोन ओळी त्यांच्यासाठी. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून मा जीवनाचा मार्ग दाखवला. Thank you for watching video. Please like, share and subscribe.